नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमीपत्रात महानगरपालिका निवडणूक विशेष मुलाखत. लातूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व रिपब्लिकन सेना युतीचे प्रभाग क्रमांक 7 मधील अधिकृत उमेदवार सचिन अशोक मस्के यांची विशेष मुलाखतद्वारे प्रभाग क्रमांक 7 मधील मतदारांना केलेले आवाहन.
अजितदादा गटाकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. प्रभागामध्ये कसा प्रतिसाद आहे आणि पुढील योजना काय आहे?
मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे उमेदवारी भेटलेली आहे. गेल्या 5 वर्षाची कामाची दखल घेऊन राष्ट्रवादीने मला उमेदवारी दिलेली आहे. मी काँग्रेसकडून बी मागणी केली होती, पण त्यांनी मला का नाकारलं मला माहिती नाही. पण जे वार्ड क्रमांक 7 मधील नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि त्याच्यात नागरिक बी नाराज आहेत की सचिनला काँग्रेसची उमेदवारी का भेटाय नाही. राष्ट्रवादीने दखल घेतली तर ह्यावेळेस नागरिक दाखवून देतील आणि माझ्या कामाची पावती मला देतील.
तर मुद्दे काय आहेत पुढच्या आता तुमच्या समोर?
सध्या मुद्दे आहेत, बरेच काही कामं राहिले आहेत. रोड, नाली, झालं तर पददिव्याचे बी, पददिवे काही ठिकाणी बंद आहेत, काही ठिकाणी बंद चालू होत आहेत. वाचनालय, अभ्यासिका, जास्तीत जास्त मी विद्यार्थ्यांच्या म्हणजे शिक्षणावर काम करणार आहे.
मतदारांना काय आवाहन करा? आता काही दिवस शिल्लक राहिले आहेत.
मतदारांना हीच आवाहन करणार की जे विकासाच्या मुद्द्यावर, विकासाच्या कामावर जे उमेदवार विकासचा व्हिजन घेऊन इलेक्शन लढवत आहेत त्यांच्याच पाठीशी राहावा. कारण की सध्या वार्ड क्रमांक 7 मध्ये असं झालं की विकासाचा मुद्दा गेला दूर, असं वाटायला की आखाडा चालू आहे. तर मी इतकंच आवाहन करेन की जे विकास काम करतात त्याच्याच पाठीशी राहावा आणि 100% माझ्या पाठीशी इथली जनता आहे आणि मला निवडून दे. आम्हा तिन्ही उमेदवार निवडून देतील, ऐश्वर्याताई चिकटे, गफ्फारभाई मनियार आणि मी सचिन मस्के. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ ह्या चिन्ह आहे आणि ह्या चिन्हावर बटन दाबून बहुमताने निवडून देतील जनता इथली मला.